नमस्कार, आषाढी एकादशी स्पेशल आज आपण कमीत कमी कष्टामध्ये तयार होणारा उपवासाचा ढोकळा बनवणार आहोत. मनात येईल तेव्हा हा ढोकळा तुम्ही बनवून खाऊ शकता. चवीला म्हणाल तर अप्रतिम लागतो. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी रेसिपी जर का तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक शेअर देखील करा. तर उपवासाचा ढोकळा बनवण्यासाठी इथं मी भगर व साबुदाणा एक तासभर भिजवून घेतला आहे. तुम्ही रात्रभर भिजवून घेतलं तरीही चालेल. इथं मी एक वाटी दाखवली आहे. या वाटीने सपाट वाटी भरून मी भगर म्हणजेच वरई घेतली होती. अर्धी वाटी मी साबुदाणा घेतला होता. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, हेच प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. आता भिजवलेलं भगर व साबुदाणा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे वाटत असताना मला पाव वाटी इतकं पाणी लागलं आहे. वाटत असताना आपल्याला सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घालायचं नाही. आता चवीनुसार यामध्ये मीठ घातलं. ज्या वाटीने भगर घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी इथं मी दही घेतलं आहे. तुमचं दही किती पातळ किती घट्टसर आहे त्यानुसार तुम्हाला पाण्याचं प्रमाण लागू शकतं. तर हे पहा, मी हे मिश्रण अगदी बारीकसर असं वाटून घेतलं आहे. एकदम सुपर फाईन असं हे वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर आपलं मिश्रण पातळ होऊ शकतं. आपण डोशासाठी जसं बॅटर ठेवतो अगदी तसंच हे मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे. तर तुम्हाला इथं दिसत असेल. तर आता यामध्ये कोथिंबीर घालणार आहे बारीक चिरलेली. जर का तुमच्याकडे उपवासाला चालत नसेल तर नाही घातली तरीही चालेल. बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली आहे. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पोहे खायच्या चमचाने दोन चमचे इथं मी तेल घातलं आहे. तर तुम्ही तूप घातलं वितळवून तरी देखील चालेल. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ज्या ताटामध्ये किंवा भांड्यामध्ये आपण ढोकळा वाफवणार आहोत त्या भांड्याला आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला ढोकळा अजिबात चिकटला जाणार नाही. आता आपला ढोकळा छान जाळीदार व्हावा यासाठी यामध्ये मी इनो वापरला आहे. तर एक पॅकेट मी इनोचं वापरलं आहे. इनो यामध्ये घातला. आता यावरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हा इनो आपल्याला ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ मिक्स करत बसायचं नाही, अगदी दीड ते दोन सेकंद हे मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. जर का तुमचं भगरीचं व साबुदाण्याचं प्रमाण जास्त असेल तर इनोचं पॅकेट देखील तुम्हाला जास्तच लागणार आहे. इकडे कढईमध्ये मी पाणी घातलं आहे, यावरती स्टँड ठेवायचा आहे, ताट ठेवून घ्यायचं आहे. यामध्ये ढोकळ्याचं बॅटर काढून घेतलं. आता हा ढोकळा आपल्याला वीस मिनिटे इतका वाफवून घ्यायचा आहे. वाफवत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे किंवा मीडियमपेक्षा थोडीशी बारीक ठेवायची आहे. तर इथे पहा, वीस मिनिटे झाली, आपला ढोकळा छान असा वाफवून तयार झाला आहे. ढोकळ्याला छान अशी जाळी पडली आहे.
या ढोकळ्यामध्ये इनो घातल्यामुळे खूप जास्त छान रिझल्ट येतो. खूप छान जाळीदार मऊ लु लुसलुशीत असा हा ढोकळा तयार होतो. आता हा ढोकळा आपल्याला पूर्णपणे थंड करून कट करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये हा ढोकळा कट करून घेऊ शकता. कट केल्यानंतर जर का तुम्हाला यावरती तडका घालायचा असेल तर तडका घातला तरीही चालेल. मी असाच ठेवला आहे कारण हा असाच खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो. याचसोबत मी चटणीची रेसिपी देखील शेअर केली आहे, नक्की पहा. जर का तुम्हाला ढोकळा बनवताना इनो वापरायचा नसेल तर याऐवजी तुम्ही या ढोकळ्यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा व दीड चमचा इतका लिंबाचा रस वापरू शकता. सोडा वापरत असाल तर तुम्हाला लिंबाचा रस वापरणं आवश्यक आहे. खाण्याचा सोडा घातल्यामुळे देखील ढोकळा छान जाळीदार होतो, मऊ लुसलुशीत असा तयार होतो. इनो घातल्यामुळे देखील हा ढोकळा खूप छान मऊ लुसलुशीत जाळीदार होतो. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता उपवासाची चटणी पाहूया. तर ढोकळ्यासोबत ही चटणी अप्रतिम लागते. ज्या वाटीने भगर घेतली त्याच वाटीने मी पाऊण वाटी इतके भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. दहा ते बारा खोबऱ्याचे काप घेतले आहेत. एक मोठा चमचा गूळ घेतला आहे. अर्धा चमचा इथं मी मीठ घेतलं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथं मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर चार ते पाच चमचे आपल्याला यामध्ये दही वापरायचं आहे व हे मिक्सरला आपल्याला फाईन बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तयार झाली आपली उपवासाची ढोकळ्यासोबत खाण्याची चटणी. तर अप्रतिम लागते ही चटणी, नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. वाटल्यानंतर यामध्ये पाणी घालून ही चटणी आपल्याला घट्ट पातळ अशी करून घ्यायची आहे. तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवी आहे त्यानुसार ही चटणी तुम्ही करून घेऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व रेसिपी शेअर देखील करा. धन्यवाद.